खवळलेला समुद्र आणि जोरदार वारा असूनही केवळ भारतीय म्हणून आम्हाला केलेला विरोध. फार पूर्वीपासून जगातल्या बंदरांमध्ये अजून एक अलिखित नियम पाळला जातो. बोटीवर येणाऱ्या सरकारी माणसांना एक दारूची बाटली स्कॉच. सुएझ कॅनलमध्ये जहाज जाताना मार्लब्रो सिगरेट्स मोठ्या प्रमाणात सरकारी अरबांना वाटाव्याच लागतात. तरी काही अरब चोरून भरपूर दारू पितात. संपूर्ण जगात फक्त जपानमधली सरकारी माणसे मला भ्रष्ट दिसली नाही. भरपूर सिगरेट, दारूच्या बाटल्या पदरात पाडून घेतल्यानंतर किंवा लुटल्यानंतर म्हणा, सरकारी पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी फतवा काढला, नो शोर लीव्ह, जहाज से कोई बाहर नहीं जाएगा. पाकिस्तानी हद्दीत आलेलो आम्ही भारतीय होतो. नमस्कार, मी विवेक करमरकर. या घराचे मालक वसंत करमरकर आतमध्ये आहेत. जितेंद्र वैद्य साहेबांनी व वाचनाच्या टीमतर्फे आम्ही भेटलो असताना एक असा प्रस्ताव ठेवला होता. म्हणजे आनंदाने सर्वांनी इथे जमूया, बरेच सगळेच ऑलमोस्ट ओळखीचे आहेत. तर व वाचनाचा मध्ये एक पुस्तक नितीन लाळे हे मर्चंट नेव्हीमध्ये जे ऑफिसर होते, मर्चंट नेव्हीमध्ये पुण्याला असतात, त्यांनी एक त्यांचे अनुभव कथन केलेलं आहे आणि इंद्रनील प्रकाशनाने ते प्रसिद्ध केलं आहे. तर इंद्रनील प्रकाशन काय म्हणतात ते पहिलं बघूया. किनाऱ्यावर उभे राहून दूर समुद्राकडे बघणं वेगळं आणि बोटीवर उभं राहून क्षितिजापार पसरलेल्या समुद्राकडे बघणं अजून वेगळं. मर्चंट नेव्हीमध्ये रेडिओ ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या नितीन लाळे यांना त्या जगातल्या माणसांची आणि समुद्राची असंख्य रूपे दिसली. जे दिसले ते त्यांनी नीट निरखले, अनुभवले, जे भावले ते लिहिले. कधी मंद कधी बेभान तुफानी समुद्री खारे वारे अंगावर घेण्याचे अनुभव तर बेफाटच होते. समुद्राच्या आठवणीने नितीन आजही व्याकुळ होतो. महासागरावर केलेल्या असंख्य सफारीमधून मिळालेले थरारक अनुभव नितीनने बोटीवरून ह्या त्यांच्या दुसऱ्या पुस्तकात लिहिले. बोटीवरच्या आयुष्याचे अंतरंग उलगडून दाखवणारे रशिया, सुएझ कॅनल, समुद्री चाचे, पाकिस्तान, उत्तर कोरिया, समुद्री वादळे, पाणबुड्यांचा सहवास, अंदमान वगैरे प्रत्येक प्रकरणातील लेखकाचे जीवनस्पर्शी अनुभव तर विलक्षणच आहे. संग्रही ठेवावे असे हे समुद्री जीवनावरचं पुस्तक. त्यातलं एक प्रकरण आहे पाकिस्तान, मीर कासिम बंदर, पोर्ट बिन कासिम, त्याचं मी वाचन करतो. स्थळ पाकिस्तान, पोर्ट बिन कासिम, कराचीजवळ एक बंदर आहे.
ठिकाण पाकिस्तान आणि त्याची काळ वेळ आहे 15 ऑगस्ट 1987. म्हणजे त्या सुमारास हे नितीन राळे बोटीवरून तिकडे गेले असते. गोव्याच्या मार्मोगोवा बंदरातून आयर्न ओर म्हणजे लोहमृत्तिका घेऊन आमच्या भारतीय बोटीला बिन कासिम या पाकिस्तानी बंदरापर्यंत दोन फेऱ्या करायच्या होत्या. कराचीजवळचे पोर्ट बिन कासिम हे नवीन बंदर नुकतंच बांधलं होतं त्यांनी. जाता जाता बिन कासिमची थोडी ऐतिहासिक माहिती. इसवी सन 712 मध्ये अरबस्तानातून भारताच्या सिंध प्रांतात मोहम्मद बिन कासिम हा मुस्लिम आक्रमक आला. भारतभूमीवरचा तो पहिला मुस्लिम राज्यकर्ता होता. मूळचे हिंदू, परंतु नंतर बाटलेल्या पाकिस्तानी मुस्लिमांना ह्या मीर कासिमचे खूप कौतुक आणि अभिमान आहे. म्हणूनच पाकिस्तानमधल्या नवीन बंदराला बिन कासिमचे नाव दिलं गेलं. उजाड वाळवंटी प्रदेशातून आलेल्या टोळीवाल्या अरबांसाठी सुपीक श्रीमंत भारतभूमी म्हणजे जणू एक सुंदर स्वप्नभूमीच होती. सौंदर्याला जपण्यापेक्षा त्याचा विनाश, देवळातल्या सुंदर मूर्ती फोडणे यात अरबांना जास्त आनंद मिळायचा. अनेक कारणांमुळे भारतामधली बिन कासिमची ही पहिली मुस्लिम राजवट अल्पायुषी ठरली. पाकिस्तानचा 14 ऑगस्ट तर भारताचा 15 हा आपला स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्टच्या संध्याकाळी आमची बोट पाकिस्तानच्या बिन कासिम बंदरात शिरत होती. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या राष्ट्रीय सणांच्या दिवशी प्रत्येक भारतीय जहाज खास डेकोरेट केले जाते. ह्या दिवशी कोणतेही भारतीय जहाज जगाच्या पाठीवर कुठेही असेल तरी ते सजवले जाते. बिर्याणी, पुलाव, बडाखाना त्या दिवशी असतो. खलाशांना सुट्टी दिली जाते. त्यांना कामे करावी लागणारच असतील तर त्यांना जादा भत्ता मिळतो. जहाज सजवताना विविध प्रकारचे ध्वज, रंगीबेरंगी कापडी पताका जहाजाच्या सर्वात उंच टोकापासून खालच्या डेकपर्यंत लावले जातात. ज्या देशात तुमचे जहाज प्रवेश करीत असेल त्या देशाचाही ध्वज लावावाच लागतो. जहाज परदेशात असताना अनेक प्रोटोकॉल्स किंवा परंपरा पाळाव्या लागतात. त्याला सहसा कोणी विरोध करत नाही किंवा कोणी मोडतही नाही. परदेशात गेल्यानंतर तुमचे जहाज तुमच्या देशाचे प्रतिनिधित्व करत असते. जगाच्या पाठीवर कुठेही असताना तुमच्या बोटीवर तुमच्या देशाचे सणवार साजरे करण्याचा तुमचा हक्क असतो. त्यावेळी इतर देशातली माणसे त्यात ढवळाढवळ करत नाही. हा अलिखित संकेत जगभर पाळला जातो. पण हा शेवटी पाकिस्तानचं मीर कासिम बंदर आहे, त्यामुळे पण हा आलाच. जागतिक शिरस्त्यानुसार बंदराच्या आतला मार्ग दाखवण्यासाठी स्थानिक पाकिस्तानी पायलट आमच्या बोटीवर चढला. ब्रिजवर आल्या आल्या ह्या महाशयांची तणतण सुरू झाली. कोणत्याही बंदरात प्रवेश करण्यापूर्वी तुमच्या बोटीवर चढणारा पायलट हा त्या देशातला तुमच्या संपर्कात येणारा पहिला माणूस असतो.
तसेच तो देश सोडताना त्या देशातला भेटणारा तोच सर्वात शेवटचा माणूस असतो. पावसाळ्याचे दिवस असल्याने समुद्र खवळलेला होता. पाकिस्तानी हद्दीत खास 15 ऑगस्टच्या निमित्ताने डेकोरेट केलेले आमचे भारतीय जहाज पाहून कदाचित त्या पाकिस्तानाचे डोके फिरलेले असावे. साधारणतः पायलट त्यांच्या कामात हुशार आणि मॅनर्स पाळणारे असतात, पण पाकिस्तानी पायलटला भारतीयांबरोबर मॅनर्स पाळावे असे अजिबात वाटत नव्हते. कपाळावर <clears throat> आठ्यांचे जाळे असलेले हे महाशय भांडायला निमित्त शोधत होते. "ये सब डेकोरेशन के फ्लॅग्स निकालो," त्या पायलटने तुटकपणे आमच्या कॅप्टनला सांगितलं. का? आमच्या कॅप्टनने स्वाभाविक प्रश्न विचारला. "सनसेट होने से पहले और जहाज अंदर जाने से पहले उतारो," एवढंच तो पायलट बोलला. तुमचे जहाज डेकोरेट करा, करू नका, तुमचे राष्ट्रीय सण तुम्ही कसे साजरे करता, ह्या गोष्टीशी इतर देशातल्या लोकांना काही घेणं देणं नसतं. तुमच्या खाजगी गोष्टींची फिकीर आणि त्या ढवळाढवळ जगातली दुसरी माणसे सहसा करत नाही. मुळात पाकिस्तानी हद्दीत आलेलो आम्ही भारतीय होतो, त्यामुळे थोडं टेन्शन, थोडाफार त्रास स्वाभाविक होताच, मनाची तयारी होती. आमच्या कॅप्टनने विचार केला, अजून काही तासानंतर जहाजावरचे सगळं डेकोरेशन तसंही उतरवायचंच आहे. पाकिस्तानसारख्या देशात उगाच नन्नाला वादावादी नको, डोक्याला तापही नको. कॅप्टनने चेहऱ्यावर काही प्रतिक्रिया दाखवली नाही. खवळलेला समुद्र आणि जोरदार वारा असूनही आपल्या खलाशांनी बोटीवरचे ते डेकोरेशन खाली उतरवले. खरं काहीच कारण नसताना केवळ भारतीय म्हणून आम्हाला केलेला विरोध आणि उगाच दिलेला त्रास होता तो. अजूनही आपण सगळे बघतोच आहे काय झालं. थोड्या वेळाने आमचे जहाज बिन कासिम बंदराच्या जेटीला लागले. जागतिक नियमानुसार बंदरात प्रवेश केल्यानंतर त्या देशातले पोलीस, कस्टम्स, आरोग्य वगैरे सरकारी अधिकारी खात्यांचे अधिकारी आणि कंपनीचा एजंट ही माणसे जहाजावर सर्वात प्रथम चढतात. त्यांनी क्लिअरन्स दिल्यानंतरच बोटीवर सामानाची आणि प्रवाशांची चढउतार सुरू होऊ शकते. फार पूर्वीपासून जगातल्या बंदरांमध्ये अजून एक अलिखित नियम पाळला जातो. तो म्हणजे बोटीवर येणाऱ्या सरकारी माणसांना एक दारूची बाटली स्कॉच आणि सिगरेटचे एक कार्टन, 200 सिगरेटची प्रेमाची भेट म्हणून द्यावी लागते. सुएझ कॅनलमध्ये जहाज जाताना मार्लबोरो सिगरेट्स मोठ्या प्रमाणात सरकारी अरबांना वाटाव्याच लागतात. त्याला कारण एकच, दुसऱ्या देशात आपले जहाज असताना त्या देशातून कोणताही त्रास होऊ नये यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना दिलेली ती लाच किंवा खंडणी असते. काही गरीब देशातील कस्टम पोलिसाची माणसे भीक मागून तर कधी दिलेल्यापेक्षा जास्तीची खंडणी जबरदस्तीने परदेशी बोटींकडून घेतात आणि बाहेर जाऊन विकतात. मुस्लिम अरब देशांमधले सरकारी अधिकारी सहसा दारूला हात लावत नाहीत, फक्त सिगरेट्स घेतात. परंतु तरीही काही अरब चोरून भरपूर दारू पितात. बहुतेक साऱ्या देशांमध्ये दारू सिगरेट घेण्याचा हा व्यवहार शांतपणे पार पाडला जातो. हे सगळे व्यवहार मनासारखे पूर्ण झाल्यानंतर सहसा कोणी त्रास देत नाही, अडवणूकही करत नाही.
पर्सर म्हणून बोटीवर काम करताना सगळे व्यवहार आणि बाहेरच्या माणसांना सांभाळण्याची तसेच हिशेब ठेवण्याची जबाबदारी माझी होती. फुकटात सिगरेट मिळते म्हणून आपल्या पदराची लाज भीड न बाळगता कित्येक सरकारी अधिकारी भयंकर खालच्या पातळीला गेलेले मी बघितले. इटलीमध्ये एकदा बॉन्डेड स्टोअरमध्ये कस्टमची दोन माणसं आली. त्यांचा बॉस वरच्या केबिनमध्ये बसला. सगळ्यांना त्याचा कोटा आधी व्यवस्थित दिला गेला होता, तरी त्या दोघांना सिगरेटचे कार्टन्स हवेच होते. मी विरोध केला, पण शेवटी एकच कार्टन द्यायला मी तयार झालो. एक कार्टन दोघात वाटून घेण्यासाठी त्यांनी ते माझ्यासमोरच फोडलं. त्यांच्या बॉसच्या हाताला काही समजून यातले काही समजू नये म्हणून सिगरेटची पाकिटे बुटाच्या मोज्यात, पॅन्टच्या खिशात सगळीकडे लपवली. हे असं सगळं चालू असतं. आपल्या भारताबद्दल तर काय बोलायलाच नको. अगदी उबग आणि कीव येईल असेच अनेक जण बोटीवर आल्यानंतर वागायचे. जहाजावरच्या लोकांनी आम्हाला दिलेली भेट असेही सरकारी मंडळी बाहेर आल्यानंतर सगळ्यांना सांगतात, परंतु खरी अंदर की बात आम्हाला माहिती असते. संपूर्ण जगात फक्त जपानमधली सरकारी माणसे मला भ्रष्ट दिसली नाहीत. ड्युटीवर असणाऱ्या जपानी अधिकाऱ्याला प्रेमानं जरी आपण काही भेटवस्तू दिली तरी तो कधीही त्याचा स्वीकार करणार नाही. उशीर होणार असेल आणि जपानी पायलटला जर जहाजावर जेवण करावे लागणार असेल तर तो पायलटला त्याचे पैसे देऊ करतो. जहाजावर जेवल्या खाल्ल्याचे जगात कोणताही सरकारी अधिकारी पैसे देत नाही. जपानसारखा लहान देश उगाच नाही एवढा मोठा आणि शक्तिमान झाला, स्वाभाविक आहे. त्या दिवशी आम्ही भारतीय आणि पाकिस्तानी अधिकारी एकमेकांकडे संशयी नजरेने बघत होतो म्हणून असेल, पण त्यांची देहबोली काय आनंदी नव्हती, संशयी नक्कीच होते. नेहमीच्या जागतिक शिरस्त्यानुसार पाकिस्तानी कस्टम पोलिसांना बाटली, सिगारेटचा कोटा त्यांचा आम्ही त्यांना दिला होता. एक दोन बाटल्यांनी त्यांचे पोटच भरत नव्हते. त्यांनी मला बॉन्डेड लॉकर उघडायला सांगितला आणि स्वतःला पाहिजे तेवढ्या जास्तीच्या बाटल्या काढून घेतल्या. छातीवर लावलेल्या आडव्या चामडी पट्ट्यात बंदुकीच्या गोळ्या खोचलेला आणि कमरेला पिस्तूल अडकवलेल्या त्या उर्मट पाकिस्तानी पंजाबी पोलिसाला विरोध करणे आमच्यासाठी पुढे कटकटीचं ठरणार होतं. त्यामुळे मी आणि कॅप्टनने विरोध न करता जे होईल ते बघणे एवढंच करायचं ठरवलं. भरपूर सिगरेट, दारूच्या बाटल्या पदरात पाडून घेतल्यानंतर किंवा लुटल्यानंतर म्हणा, सरकारी पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी फतवा काढला, नो शोअर लीव्ह, जहाज से कोई बाहर नहीं जाएगा, गैंगवे से कोई नीचे नहीं उतरेगा. बंदरातल्या जेटीवर म्हणजे पाकिस्तानच्या जमिनीवर सुद्धा खाली उतरायला आम्हा भारतीयांनी त्यांनी बंदी घातली. खरं तर आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार शोअर लीव्ह हा प्रत्येक खलाशाचा हक्क असतो. निदान काही तासासाठी तरी त्या देशात, शहरात फिरायला जाण्यासाठी खलाशांना शोअर लीव्ह दिली जाते. प्रत्येक नाविकासाठी शोअर लीव्ह म्हणजे टॉनिक असतो. सर्वात मुख्य म्हणजे किनाऱ्यावर उतरून हॉटेलात जाऊन काहीतरी वेगळं चांगलं खाता येतं, खरेदी करता येते, वेगळा देश बघता येतो, वेगळी माणसे बघता येतात. शिवाय वादळ वारे आणि बोटीवरच्या यंत्राच्या आवाजापासून, रोजच्या रुटीन लाईफपासून थोडा वेळ तरी दूर जाता येतं.
एखाद्या देशात नैसर्गिक आपत्ती किंवा निदर्शने, लढाई, मारामाऱ्यांसारख्या मानवनिर्मित आपत्ती असतील तर त्यावेळी शोअर लीव्ह कोणी मागत नाही आणि कोणी देतही नाही. शोअर लीव्हच्या बाबतीत आम्हा भारतीय नाविकांच्या मूलभूत हक्कावरच पाकिस्ताननं गदा आणली. जेव्हा पाकिस्तानी नाविक भारतीय बंदरामध्ये येतात तेव्हा आपल्या देशातल्या शहरांमध्ये ते सहज हिंडून फिरून येऊ शकतात. एवढंच नाही, काही जण थेट हैदराबाद, लखनौ असं त्यांच्या रिश्तेदारांकडे सहज जाऊन येतात. आम्हा भारतीयांना मात्र पाकिस्तानी बंदरांच्या जेटीवर देखील उतरायची बंदी. जेटीवर बंदूकधारी पाकिस्तानी सैनिकांची गस्त आणि आमच्यावर सतत पहारा चालू होता. जणू काही कराची शहरात आम्ही चोरून प्रवेश करणार होतो. मुक्त लोकशाही असलेल्या भारतीय किंवा युरोपियन बंदरामधल्या जेटीवर बंदूकधारी शिपायांची गस्त असल्याचे मी कधीच पाहिले नाही. भारतातल्या मुंबई, कलकत्ता बंदरावर तर आओ जाओ घर तुम्हारा, क्या फरक पडता है, अशीच त्यावेळी परिस्थिती होती. अर्थात 20-25 वर्षापूर्वी आजच्यासारखी दहशतवाद्यांची भीती नव्हती. भारतात बेशिस्त असेल पण बंदुकीची आणि पोलिसांची दहशत नसलेला आपला भारत देश मुक्त आणि खरा स्वतंत्र आहे. म्हणूनच आपण सगळे म्हणतो मेरा भारत महान. जगातल्या कोणत्याही बंदराला जहाज लागले की साधारणतः 7-8 अधिकारी बोटीवर येतात, फॉर्मॅलिटी अर्ध्या पाऊण तासात उरकतात, निघून जातात. त्या दिवशी पाकिस्तानचे सगळे अनुभव आमच्यासाठी नवीन आणि वेगळे होते. बोटीवरून पाकिस्तानमध्ये आलेलो म्हणजे आम्ही सगळे भारतीय हेरच आहोत अशी आम्हाला वागणूक मिळत होती. विविध सरकारी खात्यांची जवळजवळ 40-50 माणसे अचानक बोटीवर आली. ऑफिसमध्ये गोंधळ कलकलाट चालू होता. प्रत्येकाला थंडगार पेप्सिकोला वगैरे देताना सुवळची तारांबळ उडली होती. कॅप्टन आणि मी पेपरवर्कसाठी एकत्र बसलो होतो. त्या प्रचंड बेशिस्त गर्दीतून आमच्यासमोर एकाच वेळी अनेक फॉर्म्स, पेपर्स ठेवले जात होते. सह्या घेण्यासाठी फॉर्म्स, कागदपत्रे सरकवली जात होती. एकाच वेळी अनेक प्रश्न विचारून आम्हाला मुद्दामून गोंधळात टाकण्यात येत होते. जगातल्या बंदरात बोटीवर येणारे बोर्डिंग ऑफिसर असा गोंधळ कधीच घालत नाही. अगदी घायकुतीला येऊन कागदपत्रांची अशी पूर्तता तर कधीच केली जात नाही. शांतपणे सगळीकडे कागदपत्रांचे व्यवहार केले जातात. अशा प्रकारच्या गडबड गोंधळाची आम्हाला सवयच नसल्यामुळे आमचा गोंधळ उडला, पण आम्ही सावरलो. आमच्या मंगलोरियन ख्रिश्चन कॅप्टनला थोडंफार मराठी समजत होतं. पाकिस्तानी लोकांना समजू नये म्हणून सावधगिरीच्या सूचना मी कॅप्टनला मराठीतून हळूच दिल्या. सह्या करायला वेळ लागला तरी चालेल, पण ब्लँक फॉर्मवर सही करू नको. पेपर्स तपासून चेकिंग झाल्यानंतर सही कर, घाई करू नको. साधारण एक तासानंतर तो सगळा पाकिस्तानी तमाशा संपला, गर्दी कमी झाली. आता डोक्यावरचं टेन्शन संपलं. रिलॅक्स होऊन मी बाजूला बसलो होतो. तेवढ्यात पिस्ता कलरचा लांब पठाणी जब्बालेंगा घातलेला मध्यम वयाचा सरकारी अधिकारी आणि त्याच्या मागोमाग काही माणसे माझ्याजवळ आले. कैसे हो? मी हसतच विचारलं.
तर अचानक तो पाकिस्तानी अधिकारी माझ्याशी मोडक्या तोडक्या मराठीत बोलायला लागला. खरं तर मनातून मी घाबरलो. आमचे बोलणे पाकिस्तानी लोकांना समजू नये म्हणून आम्ही मुद्दामून मराठीत बोलत होतो. माझ्यासमोरचा पाकिस्तानी माणूस मराठीतून बोलतोय म्हणजे माझं बोलणं त्याला समजलं असणार. चेहऱ्यावर गडबडून गेल्याचे कोणतीही भावना दाखवता मीही मराठीत बोलायला सुरुवात केली. आपण कुठले आणि तुम्हाला मराठी कसं येतं? मी मूळचा कोकणातला, चिपळूण खेडचा, त्या अधिकाऱ्याने सांगितले. <laughs> अरे वा, म्हणजे आपण दोघे एकाच गावाकडचे की. मी हसून दुर्लक्ष केलं. कराची कस्टमचा मी कमिशनर आहे, माझ्या डोळ्यात शांतपणे रोखून त्यांनी सांगितले. मी हादरलो. ज्या लोकांना आमचे बोलणे समजू नये असे वाटत होते त्याला सगळं बोलणं समजलं होतं. अशा वेळी जसं काही घडलंच नाही असा मख्ख चेहरा ठेवण्याचा आपला प्रयत्न असतो. मी प्रयत्न केला ठेवायचा, त्याच्याशी मराठीतून बोलायचा पण प्रयत्न केला, पण आजूबाजूची माणसे आता माझ्याकडे बघायला लागली म्हणून थांबलो. मराठीतून बोलताना आमच्यात काही क्षण जो काही थोडाफार भावनिक स्निग्धपणा निर्माण झाला तो अचानक संपला. त्याने बोलणे थांबवले, पटकन तो निघून गेला, सगळी फटावळी निघून गेली. त्या कस्टम कमिशनरने किंवा दुसऱ्या कोणीतरी जहाजावरच्या आम्हा भारतीयांसाठी अपमानास्पद असणारा फिजिकल प्रेझेंटीचा आग्रह धरला. म्हणजे बोटीवरच्या सगळ्या ऑफिसर खलाशांनी आपापली कागदपत्रे घेऊन एका रांगेत उभे राहायचं. खलाशाचा चेहरा, कागदपत्रांची फोटो तपासणी करायची, अपमानास्पद प्रश्न विचारायचे, शारीरिक तपासणी करायची. स्वतःवर आणि आपल्या लोकांवर विश्वास नसणाऱ्या कम्युनिस्ट देशांमध्येच अशा तपासण्या बहुतेक केल्या जातात. बोटीवर काही ऑफिसरच्या बायकाही होत्या, त्यामुळे जरा हे अतिच होत होतं. शेवटी त्यांनी फारसे न ताणता तपासणीचा तो सगळा फार्स बंद केला म्हणून बरे झाले. पाकिस्तानी आणि मराठी कस्टम कमिशनर, पंजाबी पोलीस आणि काही सरकारी अधिकाऱ्यांनी आम्हाला तो थोडाफार त्रास दिला तेवढाच. त्यानंतर जहाजावर आलेले एजंट, कार्गो सुपर, कामगार वगैरे खालच्या पातळीवरची सामान्य माणसे जगातल्या इतर माणसांसारखी चांगली होती. धर्म आणि राजकारण हे दोन विषय सोडून आमच्या सगळ्यांशी छान गप्पा गोष्टी झाल्या. जगातले सगळेच राजकारणी सत्तेसाठी देवाधर्माच्या नावाने सामान्य माणसाच्या मनात विद्वेषाचे विष पेरतात. रोजचे आयुष्य शांतपणे जगणाऱ्या सामान्य माणसाला खरं तर देवाधर्माच्या नावाने भांडणं करायला फुरसतच नसते. जहाजावर काम करणाऱ्या माझ्या पंजाबी मित्राने त्याच्या आयुष्यात पाकिस्तानमध्ये घडलेल्या एका प्रसंगाची आठवण सांगितली. काळाच्या ओघात जुन्या जखमा भरतात आणि माणसांमध्ये प्रेमाची ओढ शिल्लक राहतेच. पंजाबमधल्या जालंधरमध्ये राहणाऱ्या माझ्या मित्राचे मूळ गाव वडिलोपार्जित शेती, मोठे घरदार वगैरे पाकिस्तानमध्ये लाहोरच्या जवळपास कुठेतरी होते. भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी सुबत्तेने भरलेले घरदार सोडून माझ्या मित्राच्या आजोबांना, वडिलांना एक निर्वासित म्हणून भारतात यायला लागले.
साधारण 82-84च्या सुमारास, 1982-1984च्या सुमारास कधीतरी लाहोरमध्ये भारत पाकिस्तानची क्रिकेट मॅच झाली. खास त्या मॅचसाठी अनेक भारतीयांना व्हिसा देण्यात आला. पोलिसांच्या देखरेखीखाली सगळ्या भारतीयांची लाहोरमधल्या ठराविक हॉटेलमध्ये सोय केली गेली. माझा मित्र लाहोरमध्ये म्हणजे पाकिस्तानमधल्या त्यांच्या जुन्या गावाजवळ जाणार होता, म्हणून मित्राच्या आजोबांना आणि वडिलांना खूपच आनंद झाला. कारण लाहोर शहराजवळच्या एका गावात माझ्या मित्राच्या घराण्याची वंशपरंपरागत खूप मोठी कोठी होती. ज्या मुस्लिम लोकांनी त्यांचे घर लुटले तीच लुटारू माणसे त्यांच्या घरात आरामात राहत होती. त्या गावात आणि त्याच्या घराण्याच्या मूळ कोठीवर माझ्या मित्राची जायची अजिबात इच्छा नव्हती. परंतु आजोबा आणि वडिलांनी आग्रह केला म्हणून शेवटी त्यांच्या मूळ गावाकडे तो जायला तयार झाला. लाहोरच्या क्रिकेट मॅचमधून एक दिवस वेळ काढून माझा मित्र पत्ता शोधत शोधत त्यांच्या जुन्या गावात गेला. त्यांच्या आजोबांनी सांगितलेल्या खाणाखुणा आणि घराच्या वर्णनावरून माझा मित्र त्यांच्या जुन्या कोठीसमोर येऊन उभा राहिला. त्यावेळी घरात असलेल्या माणसांना त्याने आपण भारतातून आलो असल्याचे सांगितले. त्या कोठीच्या मूळ हिंदू मालकापैकी आपण असल्याचे त्याने सांगितले, स्वतःची ओळख करून दिली. घरातल्या वृद्ध स्त्रीला माझ्या मित्राला बघून मनापासून आनंद झाला. हे तुमचंच घर आहे, तुम्ही ह्याच घराचे, इथल्या शेतीवाडीचे खरे मालक आहात तुम्ही. जे झाले ते विसरून जाऊ आपण, ती म्हणाली. पण माझ्या मित्राची त्या घरात पाणी पिण्याची देखील इच्छा नव्हती. माझा मित्र सांगत होता, त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या नवऱ्याने आणि गावातल्या इतर मुस्लिमांनी त्यांचे आजोबा, काका, वडील यांना घरातून बाहेर काढले. अक्षरशः अंगावरचे कपडे आणि थोडेफार पैसे दागिने घेऊन त्याच्या घरातली माणसे भारतात आली होती. निर्वासित म्हणून भारतात आल्यानंतर त्यांचे जे काही भयंकर हाल झाले त्याचे वर्णन आजोबा करायचे. पाकिस्तानातल्या त्यांच्या पूर्वजांच्या घरासमोर आज तो स्वतः उभा आहे. म्हातारीचा नवरा जाऊन बरीच वर्ष झाली होती. मित्राच्या आजोबांना आणि काकांना ही म्हातारी ओळखत होती. आपल्या पूर्वजांच्या घरादाराचा ताबा घेऊन बसलेल्या त्या मुस्लिम माणसांचा माझ्या मित्राला भयंकर राग आला होता. परंतु त्या घरातल्या मंडळींनी त्याचे एवढे जोरदार स्वागत केले की माझ्या मित्राचा राग हळूहळू कमी झाला. पणजोबा आजोबांच्या वेळेपासूनच्या घरात जपून ठेवलेल्या काही जुन्या वस्तू माझ्या मित्राला त्यांनी मोठ्या प्रेमाने दाखवल्या. पूर्वी केलेल्या अपराधाची सल त्या म्हातारीला होती. जुन्या जखमा भरून काढण्याचा जणू काही ती प्रयत्न करत होती. मित्राला त्यांनी जेवायचा खूप आग्रह केला, परंतु शेवटपर्यंत त्याने त्या घरात जेवायला नकार दिला. दुसऱ्या दिवशी ती म्हातारी तिची मुले, नातवंडे, लेकी सुनांना घेऊन लाहोरला माझ्या मित्राला भेटायला हॉटेलवर आली. येताना भरपूर खाऊ आणलाच, परंतु भारतातले मित्राचे आजोबा, आई, वडील वगैरे प्रत्येकाला देण्यासाठी भेटवस्तू घेऊन आली. लाहोरमधून भारतात परत येताना माझा पंजाबी मित्र जुने शत्रुत्व पाकिस्तानातच विसरून आला होता.
पाकिस्तानी माणसाला भारतीय लोक, भारतीय सिनेमाबद्दल जेवढी माहिती असते तेवढी ओढ आणि उत्सुकता आपल्या भारतीयांना पाकिस्तानाबद्दल अजिबात नसते. आपल्या भारतीयांना पाकिस्तानी जमिनीवर उतरवायची परवानगी नव्हती. त्यामुळे संध्याकाळी बोटीच्या डेकवर आम्ही फिरायला जायचो. त्यावेळी गावात दूरवर कुठेतरी लाऊडस्पीकर लावलेल्या आवाजात लता मंगेशकर, मोहम्मद रफी जुन्या हिंदी गाण्यांचे सूर ऐकायला यायचे. पाकिस्तानमधील लताच्या गाण्याचे सूर ऐकून त्यावेळी आतमध्ये कुठेतरी बरं वाटायचं. आम्ही पाकिस्तानात होतो नेमका त्याच दिवशी कृष्णाष्टमीचा सण होता. जहाजावर असताना गणपती, दिवाळी, ख्रिसमससारख्या मोठ्या सणांची आठवण होते. कृष्णाष्टमीसारख्या लहान सणांची सहसा नाही होत आठवण. पाकिस्तानी मुस्लिम एजंटने मात्र आम्हाला कृष्णाष्टमीची आठवण करून दिली. तो सांगतो, कराची आणि आजूबाजूच्या परिसरात राहणारे सगळे हिंदू कालाष्टमीचा सण मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यात साजरा करतात. हिंदू लोकांची नाचगाणी होतात. पाकिस्तानातील हिंदूंबद्दल मोठ्या उत्सुकतेने मी त्याला अनेक प्रश्न विचारले. तो म्हणाला, पार्टिशनच्या वेळी काही खालच्या जातीच्या हिंदूंना आम्ही पाकिस्तान मुद्दामून ठेवून घेतले. त्यांचे धार्मिक सण आजही आम्ही त्यांना साजरे करू देतो. हिंदूंना ठेवून घेतले याचा अर्थ काय असे मी त्याला विचारले. तो हसत म्हणाला, आमचे बाकीचे थोडे हलकी कामं करण्याकरता ठेवून घेतले, अजूनही ते तिथेच राहतात. मी गप्प बसलो. गोवा ते कराची बिन कासिम ह्या दोन फेऱ्या आमची बोट करणार होती. पाकिस्तानमध्ये नारळ, कॉफी, काजू फार महाग आणि भारतात अंजीर, बदाम, खजूर, ड्रायफ्रूट्स महाग. म्हणून पुढच्या वेळी गोव्यातले नारळ, काजू आणि कराचीची प्रसिद्ध मिठाई, ड्रायफ्रूट्स वगैरे गोष्टींची आम्ही बार्टर पद्धतीने अदलाबदल केली. प्राचीन काळी पैसा नव्हता, त्यावेळी वस्तूंची अशी देवाणघेवाण होई, अगदी तसेच आम्ही केले. ह्या व्यवहारात कोणत्या देशाचा जास्त आर्थिक फायदा तोटा झाला कोण जाणे. सुरुवातीच्या संशयी वातावरणात शेवट मात्र पाकिस्तानमध्ये गोड आणि गमतीशीर झाला एवढेच.